तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे. हे प्रत्युत्तर माझे उघड ऐका. निवृत्तीनाथांनी ज्ञानोबारायांना ज्ञानेश्वरी लिहायला सांगितली, बोलायला सांगितली आणि समोर गुरु होते. इतरांच्या समोर बोलायला काही अडचण नसती, पण गुरूंच्या समोर बोलायचं म्हणजे थोडंसं काळजावर दगड ठेवून बोलावं लागतं. आणि तद्वत न्यायानं आमचे गुरु म्हणजे काय सामान्य नाही. जी सद्गुरूंची लक्षणं घातली आहेत, श्रोत्रिय, ब्रह्मनिष्ठ आणि कृपाळू, या तिन्ही लक्षणांना युक्त असणारे गुरु आहेत. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात श्रेष्ठ जर गुण कुठला असेल तर कृपाळू. आणि तो कृपाळू हा गुण इतका त्यांच्याकडं ओतप्रोत भरलेला आहे की गुरु कोण आणि शिष्य कोण हे एकत्र बसल्यानंतर अजिबात कळणार नाही, कारण ते स्वतः शिष्यांच्या नेहमी पाया पडतात. आणि त्यामुळं जरी शिष्य काय बोलण्याच्या ओघात काय चुकीचा शब्द बोलला, काय बोलला, तरीसुद्धा त्यांच्याकडं कधीही क्रोध येणार नाही. ते कुरवाळूनच सांगणार, असं नाही असं बोलायला पाहिजे म्हणून. आणि तद्वत न्यायाने एक 5 मिनटं आता या ओळीवर बोलायचं आहे, बराचसा वेळ आता जवळजवळ चालू आहे. तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रत्युज्ञ उत्तर माझे उघड ऐका. वास्तविक पाहिलं तर ज्ञानोबारायांचा, संत महात्म्यांचा जर विचार करायचा म्हणलं तर बुडत हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून. संत महात्मे या भूतलावर जे आले ते तुम्हा आम्हा याची यावत जीवांचा उद्धार करण्यासाठी झाले. आणि त्यापैकी एक ज्ञानोबाराय आहे. ज्ञानोबारायांच्या ठिकाणी तरी याची यावत जीवाच्या बद्दल फार तळमळ होती आणि त्या तळमळीनंच त्यांनी तुम्हा आम्हाला हा उपदेश केलेला आहे. काही ओवी सुरुवातीला घेतली या अध्यायाच्या, तरी अवधान एकले दिजे, तरी म्हणजे काहीतरी पाठीमागं घडलेला आहे, काहीतरी विचारलेला आहे, एखादा प्रश्न विचारलेला असेल, मग तुला हे करावं लागेल, त्याचं उत्तर आहे. मग त्याचं उत्तर सांगत असताना उत्तरार्धात माऊलींनी सांगितलं आहे की तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे. म्हणजे याच्या अगोदरचा प्रश्न काय असेल तर मला हे सुख प्राप्त होत नाही. का सुख मला प्राप्त होत नाही? मग तुला जर सुख प्राप्त व्हायचं असेल तर तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे. मी तुला प्रतिज्ञापूर्वक सांगतो की तुला जर सर्व सुखाला प्राप्त व्हायचं असेल, तुला सर्व सुख जर मिळवायचं असेल तर मी प्रतिज्ञापूर्वक सांगतो की मी जे सांगतो ते ऐक. आणि ते या नव्या अध्यायामध्ये माऊलींनी पुढं सविस्तर मांडणी केलेली आहे. मग ज्या सर्व सुखासाठी तुमची आमची ही धडपड चाललेली आहे, यच्चे यावत जीवाचा विचार केला, यच्चे यावत जीवामध्ये फक्त मनुष्य जीव नाही, मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत हे सर्व जीवच आहेत.
या सर्व जीवाचा इच्छा केला तर सर्व जीवाला इच्छा कशाची आहे हो? सुखाची इच्छा आहे का नाही? काय कुणाला वाटतंय मला दुःख व्हावं म्हणून मी आता इथं आलोय? एखादा व्यवहार करतोय आपण, तो दुःख व्हावा म्हणून कोण व्यवहार करतं का? कोणीही व्यवहार करत नाही. प्रत्येकाला इच्छा आहे ती सुखाची इच्छा आहे. मग सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत जेवढं काय व्यवहार करतो ते सुख व्हावं ह्यासाठी इच्छा आहे. मग हे सगळं व्यवहार करत असताना सुद्धा आपल्याला सुख होत नाही. काय झालंय? नाही होत. प्रत्येकाला अनुभव आहे. सुख फक्त झाल्यासारखं वाटतंय आपल्याला, किंवा एखादा व्यवहार केल्यानंतर यातून सुख होईल असं वाटतंय. होतंय काय प्रत्यक्षात? प्रत्यक्षात होत नाही. मग या व्यवहारानं होत नाही, मग तो व्यवहार करून बघूया, त्या व्यवहारानं होत नाही, तो व्यवहार करून बघूया. म्हणजे आम्ही सुखासाठी जी आमची धडपड चाललेली आहे ती व्यवहारातच चालली आहे. व्यवहारातनंच आपल्याला सुख प्राप्त करून घेण्यासाठी ही तळमळ लागलेली आहे लक्षात. मग तरीसुद्धा हे सुख आपल्याला प्राप्त होत नाही. मग का होत नाही? त्याच्या मुळाकडे जाणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या सुखासाठी आपली धडपड चाललेली आहे आणि हे दुःखातच सतत आम्ही गुरफटलोय, मग दुःख जर आपली पाठ सोडत नसेल तर दुःख पाठ न सोडण्याचं कारण काय शोधणं गरजेचं आहे. सुखासाठी धडपड करायची गरज आहे का? सुखासाठी धडपड करायची गरज नाही. दुःख कशामुळे व्हायला लागलं हे शोधलं की सुखाची धडपड करायची गरज नाही. मग हे कारण नेमकं आमचं चुकलंय लक्षात घ्या. कशामुळे दुःख झालं आपल्याला हे शोधणं गरजेचं आहे. आणि हे तुम्हा आम्हाला व्यवहारामध्ये शोधून सापडणार नाही. व्यवहारातलं कोणीही सांगणार नाहीत. हे सांगणारे फक्त श्री गुरु संत महात्मेच आहेत. तुला जे हे सर्व दुःख होतं ते कशामुळं होतं हे सांगणारे श्री गुरु संत महात्मे, त्यांच्याशिवाय दुसरं कोणीही सांगणार नाहीत. म्हणून अगोदर संतांना श्री गुरुंना शरण जावं लागेल. श्री गुरुंना संतांना ईश्वराला शरण गेल्याशिवाय आपल्याला त्या सुखाची प्राप्ती होणार नाही. जे काय आपल्या अंतःकरणामध्ये दोष आहेत ते दोष निवृत्त करणं अत्यंत गरजेचं आहे. निवृत्त दोष निवृत्त मलदोष विक्षेप दोष निवृत्त केल्यानंतर ईश्वराची भेट होते. ईश्वराची भेट झाल्यानंतर आपल्याला ईश्वरच त्या सद्गुरूंची भेट घालून देतात. मग एकदा सद्गुरूंची भेट घालून दिल्यानंतर त्या सद्गुरूंची सेवा करावी लागते. नाहीतर सद्गुरूंनी काय नुसता डोक्यावर हात ठेवला किंवा कृपा कटाक्ष निहाळलेले एवढ्यावर होईल म्हणून चालत नाही. त्यांची सेवा करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यांची सेवा केल्यानंतर त्यांच्या कृपेस आपण पात्र व्हायला पाहिजे. म्हणजे तेवढा अधिकार आपण प्राप्त करून घ्यायला पाहिजे. नाहीतर माझ्या डोक्यावर हात ठेवा, डोक्यावर हात ठेवा म्हणून होणार नाही. त्यासाठी आपण अगोदर अधिकार प्राप्त करून घ्यायला पाहिजे. आणि मग त्यासाठी अगोदर आता इथं काय सांगितले तरी अवधान एकले दिजे. श्री गुरु संत महात्मे जे काय सांगतात त्या ठिकाणी एकविध भाव करून, एकविध मन करून लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. आता आम्ही आजच्या एकादशीच्या निमित्तानं, महाएकादशी आजची आहे, देवशयनी एकादशी, त्या निमित्तानं मंदिरामध्ये आपला सकाळपासूनचा नित्यक्रम चालू आहे. आज आम्ही इथं मंदिरात असलो तरी आम्हाला पंढरपुरात असल्यासारखं वाटते. का तर वृत्ती जर पंढरपुरात असेल तर, आणि वृत्ती जर पंढरपुरात गेल्या, आता महिनाभर चालत गेलेले आहेत आणि वृत्ती घरात असेल तर पाऊस लागतोय का कुणाला दखल, रोप झाली का नाही कुणाला दखल, ही जर अशी जर वृत्ती घराकडे असेल तर पंढरपुरात असून सुद्धा काय उपयोग नाही. म्हणून या सगळ्याला जर कारण काय असेल तर वृत्ती अत्यंतिक महत्वाची. मग इथं अवधान देत असताना मनावर बराचसा विषय झाला की मन नेमकं कुठं आहे. त्याला सागर महाराजांनी सांगितलं काय, अंतकरण. अंतकरण आहे, त्या अंतकरणामध्ये चार आहेत. कोण कोण चार आहेत? मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. ही चार त्यामध्ये आहे, त्याला अंतकरण म्हणलेलं आहे. अंतकरण तरी का म्हणलं? ते आत आहे, देहाच्या आत आहे म्हणून अंत, आणि करण म्हणजे ज्ञानाचं साधन. करण म्हणजे ज्ञानाचं साधन आहे आणि ते आत आहे म्हणून अंतकरण म्हणलेलं आहे. आता या अंतकरणाला चतुष्टय म्हणलंय. चतुष्टय म्हणजे काय तर चार, चार आहेत म्हणून चतुष्टय म्हणलंय, आणि देहाच्या आत आहे म्हणून ज्ञानाचं साधन आहे म्हणून त्याला अंतकरण म्हणलंय. यामध्ये ही चार आहेत. या चारीमध्ये मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार या चारींचं कार्य वेगवेगळं आहे. मन जे काम करतं ते काय करतं? संकल्प आणि विकल्प करतं, ते मन आहे. बुद्धी काय करते? निश्चय करते. निश्चय जी करते ती बुद्धी आहे. चित्त काय करतं? चिंतन करतं. चिंतन करतं ते चित्त आहे. आणि अहंकार, चौथा अहंकार आहे. अहंकार काय करतो? अहम अशी वृत्ती धारण करतो. म्हणजे मी, मी हे काय मी केलं, ते काय मी केलं, हे माझ्यामुळं झालं, हा काय आहे? अहंकार आहे. अशी ही चारीची कामं प्रत्येकाची वेगवेगळी आहेत, पण या चारीला अंतकरण रूपी शब्दानं एकत्र बांधणी केलेली आहे, त्याला अंतकरण म्हणलं. मग असं हे जे अंतकरण आहे, या चारीची कामं वेगवेगळी आहेत. मग इथं माऊलींनी सांगितलंय की तरी अवधान एकले दिजे. आता माऊलींनी जे सांगितलं आहे ते अवधान या चारीना लावायला पाहिजे. लक्षात घ्यायचं, चारीना लावलं तर ते घडणार आहे. नुसतं मन म्हणून चालत नाही. मन नुसतं एकटं जर सोडलं तर मन वडाय वडाय उभ्या पिकातील ढोर बहिणाबाईने सांगितलं. पिकात शिरलेलं जसं ढोर असतं त्याला किती जरी वडून बघा की येते काय ते, तसं हे मन आहे. एकदा जर शिरलं कुठंतरी तर येऊ शकत नाही. तसं नुसतं मनाला लावून चालत नाही, तर या चारीला जी परिणाम पावते ती वृत्ती आहे. चारीच्या परिणामास वृत्ती म्हणलं आहे. अंतकरणाच्या परिणामास अंतकरण वृत्ती, मनाच्या परिणामास मनोवृत्ती, बुद्धीच्या परिणामास बुद्धिवृत्ती, चित्ताच्या परिणामास चित्तवृत्ती आणि अहंकाराच्या परिणामास अहमवृत्ती, अशी ही चारीची मिळून एक वृत्ती आहे. आणि ही वृत्ती अत्यंतिक महत्त्वाची आहे. वृत्तीच हे कार्य सगळं करत असते. मग ती वृत्ती आपली कशी असायला पाहिजे? वृत्ती ज्या ठिकाणी आपल्याला संतांनी सांगितलं आहे त्या ठिकाणी स्थिर राहायला पाहिजे. चरण न सोडी सर्वता आन तुझी पंढरीनाथा, त्या भगवंताच्या चरणावर ही वृत्ती राहायला पाहिजे. मग या वृत्तीचा एक एक भागाचा जर विचार केला तर पहिल्यांदा आपण अहंकार वृत्ती घ्यायची. परमार्थामध्ये अहंकार असता कामा नये. ज्याला खरोखर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे, आपल्या स्वरूपाची ओळख करून घ्यायची आहे, त्यानं अगोदर अहंकार बाजूला टाकायला पाहिजे. महाराज म्हणतात अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. काय बाकी करावं लागणार नाही, अहंकार अगोदर टाकायला पाहिजे. पण अहंकार सहजासहजी टाकता येत नाही. भल्या भल्यांना तो अहंकार गिळून गेलेला आहे. अहंकारानं भल्या भल्यांची वाट लावलेली आहे. म्हणून अहंकार फार महत्त्वाचा आहे. तो अहंकार हळूहळू हळूहळू श्रीगुरूंच्या कृपेनं त्याला बाजूला करायला शिकलं पाहिजे. हे काय कोण दुसरं कोण काढत नाही, आपणच ते करायला शिकायला पाहिजे. मग अहंकार आपला गेल्यानंतर नंतर काय राहिलं? चित्त. आता चित्ताचं काय काम आहे हो? चित्तानं चिंतन करणं अत्यंत गरजेचं. चित्त मग चिंतन कशाचं करायचं आणि चिंतन करायचं काय चिंता करायची, बरोबर का नाही? आम्ही चिंता करतोय, चिंतन कधी करत नाही. आम्हाला सतत या प्रपंचाची चिंता लागली आहे. माझं कसं होईल, माझ्या मुलांचं कसं होईल, बायकोचं कसं होईल, गुराढोरांचं कसं होईल, ही सतत आपल्याला चिंता लागलेली आहे. तर ही चिंता न करता आम्हाला गुरुजी सारखे नेहमी सांगतात, प्रपंच आहे तो प्रारब्धावर अवलंबून आहे. प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाडे मान. माऊलींनी सुद्धा सांगितलं आहे का नाही, प्रारब्धानंच या सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. प्रपंचातल्या सगळ्या गोष्टी प्रारब्धानं मिळतात. आपला विश्वास बसत नसेल तर त्याला पर्याय नाही, पण विश्वास ठेवावाच लागेल. संतांची वचनं खोटी ठरू शकत नाही. शास्त्र आणि संतांनी जे सांगितले ते खोटं ठरू शकत नाही. प्रपंच हा आपला प्रारब्धावर अवलंबून आहे, प्रारब्धानंच मिळतंय. आपल्याला वाटतंय मी प्रयत्न करतोय म्हणून मिळालं, पण फार तो आपल्या मनामध्ये असणारा तो एक अहंकारच आहे. फार मोठा हा न्यूनगंड आहे. तो न्यूनगंड अगोदर बाजूला करायला पाहिजे. आज पुन्हा आपण आपल्या आसपासच्या जर व्यवहारात जरी बघितलं तरी व्यवहारात आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्या लक्षात येतंय की एखादा काही न करता त्याला सहजच येऊन मिळतंय सगळं. होतंय का नाही? व्यवहारात बघतोय का नाही आपण?
आणि आम्ही बरीच धडपड करतोय तरी कशाचा कशाला पत्ता लागत नाही. मग काय असं होतं? म्हणजे तिथं प्रारब्ध लावणं अत्यंतिक गरजेचं आहे. बघा, म्हणजे सहज एखाद्याला मिळतं. आता एखादा आयुष्यभर काहीतरी दारूनी ह्याच्यातच गेलेला आहे आणि मरताना कुठेतरी एसटीत नाही तर कशातरी जाऊन पडला. आता त्याच्या पराभव नव्हतं, पण त्याच्या मुलांच्या पराभव त्याला 10-5 लाख रुपये शासनानं दिलं. मग ते कशानं मिळालं? त्या मुलांचं ते प्रारब्ध होतं. लक्षात घ्या. म्हणजे संसारामध्ये हा प्रपंच जो आहे तो प्रारब्धावर अवलंबून आहे आणि परमार्थ बाकी प्रयत्नाचा आहे. आम्ही उलटं केलंय, परमार्थ प्रारब्धावर लावतोय. मिळाली वेळ तर जायचं, नाही मिळाली तर राहील. प्रपंचात बाकी आमची कशी आहे? तातडी आहे, झोपच लागत नाही आम्हाला. महाराज नेहमी विनोदानं सांगतात, रात्री 12ला लाईट येणार आहे आणि उसाला पाणी बजाय जायचं आहे म्हणलं की बायको बॅटरीनी खोरं उशालाच ठेवतीया. अगोदर अर्धा तास जावा, दुसऱ्या कोणतरी पाणी घ्यायला नको. मग ही तातडी आमची कशात आहे? प्रपंचात तातडी आहे. पण महाराज तुकोबारायांनी काय सांगितले? करावी तातडी परमार्थाची. तातडी परमार्थात करणं अत्यंत गरज आहे, पण आमची तातडी परमार्थात होत नाही. संत महात्म्यांनी हकारुनी सांगे तुका नाम घेता राहू नका वाजत असे बोंब, कोणी न ऐकती कानी. कोण ऐकायला तयार नाही. तुमचं तुम्हालाच सांगा आणि तुम्ही जावा, आमचं चाललं हे बरं आहे. म्हणजे विश्वास नाही आपला. म्हणून या ठिकाणी काय सांगितलं मी, अहंकार झाला, चिंतन, चित्त, चित्त आहे ते चित्तानं आपण नेहमी परमेश्वराचं चिंतन करत राहायला पाहिजे. परमेश्वराच्या सन्निध जेवढं जाता येईल त्यासाठी जेवढं काय चिंतन करता येईल तेवढं करायचं आहे. महाराज म्हणतात चिंतने चिंतने तद्रूपता देवची होईन म्हणती ते होती तरी का चित्ती न धरावा. देव व्हायचं म्हणून ठरवलं ना तर निश्चित होता येतं, पण त्यासाठी चिंतन करायला पाहिजे. तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगोळी सांगितलं. उदाहरण बरीचशी दिलेलं, आळीचं उदाहरण दिलं. ती भिंगुरटी ती आळी आणून ठेवती आणि त्या आळीला सतत टोचते, त्या आळीला तिचा त्रास होतोय. ती सारखी बाहेर न यायचं टोचायचं, बाहेर न यायचं टोचायचं, इतका तिला त्रास होतोय, तिला त्या भिंगुरटीचा ध्यास लागतोय. आता ती आळी भिंगुरटी येणार आणि मला टोचणार, तिला सारखा तिचा ध्यासच लागतोय. आणि त्या ध्यासानं ती एक दिवस काय होती, भिंगुरटी होती, तिला पंख फुटतात आणि ती उडून जाते. कशामुळे झालं हे? तिला ध्यास लागला, सतत चिंतनच तिचं चालू झालं. त्या चिंतनानं मग आम्हाला जर देवाचं चिंतन झालं तर होणार नाही काय आम्ही देव? निश्चित होणार, पण विश्वास ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे, ऐशे सुख वचने आहे, विश्वासे अनुभव आहे. विश्वास ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, होता येतंय. म्हणून तद्वत न्यायानं चिंतन जे काय भगवंतापर्यंत जाण्यासाठी संत महात्म्यांनी तुम्हा आम्हाला जे काय सांगितलेलं आहे ते शास्त्राचं संत वचनाचं चिंतन सतत करत राहणं अत्यंत गरज आहे आणि हे चित्ताचं काम आहे.
आता त्यानंतर मन, मन आहे काय करतं? मन संकल्प आणि विकल्प करतं. आता संकल्प करत असताना कोणते संकल्प करावेत, बरोबर का नाही? आम्ही व्यवहारामध्ये संकल्प करतोच का नाही? आमचं व्यवहारातले संकल्प फार टोकाच असतात. म्हणजे रावणाचं मगाशी सांगितलं तसं, आकाशाला शिडी लावीन, सोन्याला सुगंध आणीन, समुद्राचं खारं पाणी गोडं करीन. म्हणजे एवढा त्याचा काय होता संकल्प होता, म्हणजे प्रतिज्ञा होती, त्यातली एकही पुरी झाली नाही. का? रावण संसारिकच होता ना, काय पुरवणार? तसं तुमच्या आमच्या ज्या या संकल्प जे तुम्ही आम्ही करतो ते तुमचं आमचं सगळं संकल्प संसारित असतात आणि ते तुमचं आमचं संकल्प कडला जाणार नाही. म्हणून संकल्प करत असताना आपल्याला ज्या स्वरूपापर्यंत जायचं आहे त्या स्वरूपासाठी त्या स्वरूपाचं सतत चिंतन करत संकल्प करणं अत्यंत गरजेचं आहे. मग संकल्प देव मी होईन, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐशे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे, असं संकल्प आपलं पाहिजे. कधी एकदा मला ती अवस्था प्राप्त होईल, कधी एकदा मला श्रीगुरु भेटतील, हा संकल्प पाहिजे. आणि संकल्प जर चुकीचा असेल तर मग विकल्प करावाच लागत नाहीत, लगेच विकल्प निर्माण होतात. आता त्या उदाहरणं बरीच आहेत, पण आपल्याला वेळ नाही, वेळ झालेला आहे, उदाहरणं सांगत नाही. संकल्प केला की विकल्प जोडीला त्याच्या आलेला असतो, पण विकल्प न येता सतत संकल्पामध्ये राहावं लागतं. म्हणजे मनाचं हे काम आहे, संकल्प विकल्प करतं, हे मनाचं काम आहे. आणि मग हे मनाचं काम, मन संकल्प जे करतंय ते चांगले संकल्प घडण्यासाठी त्याला सहाय्य जर कशाचं असेल तर बुद्धीचं सहाय्य अत्यंतिक महत्त्वाचं. तिथं बुद्धिवृत्ती अत्यंतिक महत्वाची आहे. मनानं जर बुद्धीचं सहाय्य घेतलं, आता सागर महाराजांनी मग काय सांगितलं की नाही, मनानं बुद्धीचं सहाय्य घेतलं तर ते मन काय करील, संकल्प चांगलं संकल्प करील. कारण बुद्धीचं काम काय, निश्चय करणे. बुद्धी काय करते, निश्चय करते. एखाद्या विषयाला ग्रहण करायचं असेल आणि त्या बुद्धीनं जर तो निश्चय केला तर ती बुद्धी तिथंपर्यंत घेऊन जातीच, हे बुद्धीचं कामच आहे. मग ती बुद्धी एका काली एकाच विषयाला ग्रहण करते, लक्षात घ्यायचं, एका काली एकाच विषयाला बुद्धी ग्रहण करते. एक विषय चालू असताना दुसरा विषय येत नाही. आपल्याला वाटतंय ते की बरेच विषय बाबा येतात आपल्या ह्याच्यात, पण ते एकानंतर एक येत असतात. त्यासाठी त्या कमळाच्या फुलाच्या पाकळीचं उदाहरण दिलेलं आहे, बऱ्याच वेळेला माहिती आहे. कमळाच्या फुलं आहे, त्या फुलाच्या पाकळ्या काढल्या आणि एक 100 पाकळ्या एकत्र केल्या. आता ती किती नाजूक असते अहो, आणि त्या फुलाच्या पाकळीतून एकदम एकाच वेळी सुई घुसवायची म्हणून सांगितलं तर आपण घुसवू काय नाही? एकाच वेळी घुसवायची, कोमल आहे ते बरोबर आहे, घुसवू काय नाही आपण? काय आपला अनुभव आहे? हा पत्रकार साहेब, काय अनुभव आहे? घुसवू काय नाही आपण एका वेळी?
बघा, म्हणजे इथं आलेल्या सगळ्यांचा अनुभव असा आहे की कमळाच्या फुलामध्ये सुई आपण एकाच वेळी एकदम सगळ्या पानातनं घुसवू, बरोबर आहे का नाही? असा आपला निश्चित आपला ठाम निश्चय आहे असा. पण हा निश्चय फार चुकीचा आहे. का चुकीचा आहे? तर ती सुई ज्यावेळी आपण कमळाच्या पाकळीमधून घुसवत असतो, पहिल्या पाकळीतनं गेल्याशिवाय दुसऱ्या पाकळीत जाणार आहे का? म्हणजे पहिल्या पाकळीतनं दुसऱ्या पाकळीत, दुसऱ्या पाकळीतनं तिसऱ्या पाकळीत, म्हणजे एकदम जाऊ शकत नाही सगळ्यांच्यामध्ये सुई ती. तिला थोडंसं का असं ना अंतर आहे, वेळ आहे, क्षणाचा असेल, मग किती त्याचा असला आता ते ह्याच्यात मोजायचं म्हणलं तर ते सुद्धा सांगितलेलं आहे शास्त्रानं, पण तेवढा का असणार तिला वेळ आहे. पहिल्या पाकळीतनं आणि शेवटच्या पाकळीतनं एकदम जाऊ शकत नाही, तेवढा मधला वेळ आहे. तसं ही बुद्धी जी आहे ती एका वेळी एकाच विषयाला ग्रहण करते. तसं या बुद्धीनं जो विषय आपला घ्यायचा आहे, मग बुद्धीनं काय निश्चय करायला पाहिजे? बुद्धी निश्चय आत्मज्ञान. जे आत्मज्ञान आपल्याला प्राप्त करायचं आहे त्या आत्मज्ञानाचा निश्चय बुद्धीनं करायला पाहिजे आणि तो निश्चय मनाला सांगायला पाहिजे. मग मन जे इतर इंद्रियांच्याकडं धावतं ते इतर इंद्रियाकडं न धावता ते मन आत्मस्वरूपाकडं धावायला लागतं. कारण आपल्याला जोपर्यंत आपण आत्मस्वरूपाला जात नाही तोपर्यंत आपल्याला हे सर्व सुख प्राप्त होत नाही. आपला विषय काय होता? सर्व सुख आपल्याला का प्राप्त होत नाही? आपण स्वरूपापासून बाजूला आलोय आणि त्यामुळं ह्या दुःखाला आपण पावलो. लक्षात, समुद्रातून मीठ बाजूला आलं आणि समुद्रातून बाहेर आल्यानंतर त्याला एवढा दुःखरूप प्रवास किती करावा लागला आपल्याला माहिती आहे. गाढवाच्या पाठीवरनं वगैरे वगैरे डब्यातनी फिरत फिरत रेल्वेच्या दुकानात येतोय. दुकानात कुठं ठेवतात त्याला? चांगल्या ह्याच्यात ठेवलेलं असतंय का? पावळणीलाच आहेत आता आम्ही बघतोय म्हणजे. आणि त्यानंतर घरात आल्यानंतर बरणीतनं ते तेलाच्या कढईतनं चटकं खाऊन आपल्या शरीरात जातं. शरीरातून परत आपण ते सकाळी मलमूत्र विसर्जन केल्यानंतर ते गटार गंगेनं परत ज्यावेळी समुद्रात जाईल त्यावेळी त्याचा प्रवास थांबला. म्हणजे एवढं त्याला दुःखरूप व्हावं लागतं. तसं आम्ही त्या भगवंताच्या स्वरूपच आहोत, पण त्या स्वरूपापासून आम्ही बाजूला झालोय. आणि हे बाजूला जाण्याला कारण काय असेल तर भ्रम आहे. तो भ्रम फक्त निवृत्त करायचा आहे आणि तो भ्रम निवृत्त करण्यासाठी त्या बुद्धीनं निश्चय केल्यानंतर मनानं एकविध भाव ठेवून त्या परमेश्वराच्या चरणाजवळ ते मन राहणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून ज्ञानोबाराय तुम्हाला आम्हाला या ठिकाणी सांगतात, तरी अवधान एकले दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे. मी सांगतोय ते तू अवधान देऊन ऐक, लक्ष देऊन ऐक, इतरत्र कुठेही लक्ष न देता एकाग्रतेनं मनाचं कान करून ऐक, तर जे सुखासाठी तुझी धडपड चाललेली आहे ते सुख तुला निश्चित प्राप्त होईल. ही प्रतिज्ञोत्तर ऐका म्हणतात, उघड ऐका, ही माझी प्रतिज्ञा आहे, हे खोटं ठरणार नाही निश्चितच. कारण ज्यानी ज्यानी मनाचं कान केलं आणि त्या भगवंताच्या चरणावर लीन झाले ते निश्चितच स्वरूपाला जाऊन पोचलेले आहेत. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. त्यासाठी दत्त कपिल शुक याज्ञवल्क्य दत्त कपिल मुनी हरीशी जाणून हरीच झाले. शुकदेवांचं उदाहरण आहे, कपिल मुनींचा आहे, याज्ञवल्कांचा आहे, या सगळ्यांची उदाहरणं आपल्याला दिली आहेत, कितीतरी आहेत. मग संत महात्म्यांचा तरी काय विषय आपल्याला त्याच्या पुढचा आहे. म्हणजे संतांची जी वचनं आहेत, संतांनी जे सांगितले, जसं ज्ञानोबारायांनी या ओवीच्या माध्यमातून जे सांगितलंय की तरी अवधान एकले दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञ उत्तर माझे उघड ऐका. मी उघडपणे प्रतिज्ञापूर्वक सांगतो की जर तुम्हाला जर खरोखर जर आत्मसुख प्राप्त व्हायचं असेल तर ब्रह्मसुख सागरनं सांगितलं तसं ते ब्रह्मसुख अत्यंतिक महत्त्वाचं आहे. त्या सुखामध्ये सुद्धा तीन प्रकार केलेले आहेत, जन्यसुख, भक्तिसुख आणि ब्रह्मसुख. जन्यसुख म्हणजे इंद्रियजन्य आहे, ते काय होतं कधी कमी जास्त कमी जास्त होत असतं. भक्तिसुख आहे ते प्रतिक्षण वर्धमान, भक्तीमध्ये हळूहळू हळूहळू ते सुख वाढत वाढत जातं, पण त्या भक्तीत राहिलं तर. आणि ब्रह्मसुख जे आहे ते आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती अशा त्या स्वरूपावरच जाऊन पोचल्यानंतरचं ते सुख आहे. मग त्या स्वरूप आपलं ते स्वरूपच आहे, फक्त त्या स्वरूपापासून आपण बाजूला आलोय, ते भ्रमान आलोय, तो भ्रम फक्त निवृत्त करायचा आहे, मिळवायचं कायच नाही. परमार्थात मिळवायचं काय नाही आहे, ते हळूहळू हळूहळू सगळं घालवायचं आहे. मिळवायसाठी परमार्थ करायचं नाही. जोपर्यंत आम्ही मिळवायसाठी करतोय तोपर्यंत आमचा परमार्थच नव्ह, तो सगळा मंदिरात आलो तरी मग प्रपंचच आहे, पंढरीत गेलो तरी प्रपंचच आहे, ह्या सगळा प्रपंचच आहे. जर परमार्थ खऱ्या अर्थानं करायचा असेल तर एक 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 दोष घालवत राहायचा आहे. आणि त्यासाठी माऊली म्हणतात तरी अवधान एकले दिजे मग सर्व सुखाशी पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड आहे का.